निर्भय बनो अभियानाच्या वतीनं आयोजित या लोकशाही बचाव सभेसाठी उपस्थित असलेले आपणा सर्वांचे परिचित आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सुरेशजी भटेवारा साहेब, ज्यांचं विचार आपण ऐकण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये खळबळ माजवून दिलेली आहे आणि ती म्हणजे खरं म्हणजे फार आरडाओरड न करता तर असे तरीसुद्धा त्यांना त्यांचे कार्यक्रम होऊ नये त्याच्यासाठी प्रयत्न करणारे लोक आहेतच. परंतु विश्वंभरजींना मी नाशिकमध्ये नक्की हे सांगू शकतो की तुमच्या कार्यक्रमामध्ये अडथळा निर्माण करण्याची हिंमत नाशिकमध्ये तरी कोणाची होणार नाही. अत्यंत अभ्यासू असलेले विचारवंत आणि सक्रिय कार्यकर्ते आपले सहकारी सन्माननीय विश्वंभरजी चौधरी, संविधानाचे अभ्यासक आणि ह्या सबंध अभियानामध्ये महाराष्ट्र जे पिंजून काढताय ते थोड्याच वेळामध्ये आपल्यामध्ये उपस्थित होतील असे ॲडव्होकेट aseemsarodeजी. आपण सर्वजण मान्यवर इथं आलेला आहात. निर्भय बनोची ही सभा घेण्यासाठी अनेक संघटनांनी सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे, सहभाग केलेला आहे. त्या सर्व संघटनांचे पदाधिकारी, अधिकारी आणि लोकशाहीबद्दल ज्यांना फक्त आस्था नाही परंतु ही संबंध लोकशाही ज्या वेळेला धोक्यात आलेली त्यावेळेला कृतिशीलपणे याच्यामध्ये भाग घेण्यासाठी उत्सुक असलेले आपण सर्वजण, मी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा निर्भय बनो अभियानच्या वतीनं, सर्व संघटनांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आपल्याला vishwambharchaudhari यांचं सुरेशजी सांगत होते की अनइंटरप्टेड त्यांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, त्यामुळे त्यांना जास्त वेळ मिळाला पाहिजे. परंतु तरीसुद्धा नाशिक जिल्ह्याची, महाराष्ट्राची परिस्थिती, नाशिक जिल्ह्याची परिस्थिती याच्याबद्दल दोन शब्द बोलणं आवश्यक आहे. विश्वंभरजी, आपली एक सभा सिन्नरमध्ये झाली आणि त्या सभेने नाशिक जिल्ह्यामध्ये त्या सभेची खूप चर्चा झाली. काही अर्धवट ज्यांनी मेंदू गहाण ठेवलेले आहेत अशा काही लोकांनी तुमच्या एका कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना विचारलं की हा पराक्रम तुम्ही का केला?
तर त्यांनी सांगितलं की आमच्या पक्षामध्ये वर जायचं असेल तर असा काहीतरी वेगळा पराक्रम केल्याशिवाय आम्हाला वर पदोन्नती मिळत नाही आहे, त्याच्यासाठी आम्ही हा पराक्रम केलेला आहे. तर मी त्यांना सांगितलं की हा कार्यक्रम केल्यामुळे तुम्हाला पदोन्नती मिळेल की नाही मिळेल माहीत नाही मला, परंतु तुमच्या पक्षाची पदोन्नती निश्चित ठरलेली आहे हे तुम्ही आता खात्री बाळगा. तर अशा पद्धतीनं vishwambharchaudhari, aseemsarode, nikhilwagle साहेब आणि असे अनेक सहकारी आपले महाराष्ट्रामध्ये या विषयावर मांडणी करतात आहे, जनतेला जागरूक करण्याचा प्रयत्न करतात आहे. आणि ह्या सैतानाच्या विरुद्ध कोणी बोलत नाही, अशा वेळेला ते स्पष्टपणे बोलतात आहे. काही लोक तक्रार करत असतात, कुजबुजत असतात, परंतु समोर शत्रू आहे, त्या शत्रूकडे बोट दाखवून आम्ही हे सगळा तुमचा पराभव करण्यासाठी करतो आहोत आणि आम्हाला लोकशाही आणि संविधान वाचवायचं आहे असं ठामपणे सांगणाऱ्यापैकी vishwambharchaudhari, aseemsarode आणि nikhilwagle आहेत. त्यामुळे ती ही महाराष्ट्राची ताकद आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय सुधारणांचं जे काही प्रचंड असा समृद्ध असा वारसा आहे, तो वारसा अधिक समृद्ध करणारी ही आपले सहकारी आहेत. आणि म्हणून नाशिककरांना तुमचा प्रचंड अभिमान आहे हे मी इथं आपल्याला सांगू इच्छितो. आम्ही सगळे कुठल्या ना कुठल्या संस्थेमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत. कोणी शेतकऱ्यांमध्ये काम करतं, कोणी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करतं, कोणी कामगार क्षेत्रामध्ये काम करतं. आमचा गेल्या 10 वर्षातला अनुभव असं सांगतो की आपल्या देशामध्ये काहीतरी भयंकर घडतं आहे. आणि 10 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी जे काही आपल्याला स्वप्न दाखवली होती त्या स्वप्नाबद्दल आम्हाला त्यावेळेला सुद्धा समज होती, परंतु आमची समज काही फारशी उपयोगाची नव्हती. आम्ही लोकांना सांगितलं तरी लोक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. जनतेला असं वाटत होतं की हा मसीहा आलेला आहे आणि आपले सगळे दुःख, आपले सगळे प्रश्न हा सोडवणार आहे, अशा पद्धतीची भावना, अशा पद्धतीची प्रतिमा, अशा पद्धतीचं वातावरण या देशामध्ये निर्माण करण्यात आलेलं होतं. आम्ही इथं बसलेले असे कार्यकर्ते आहोत की सातत्यानं त्या दिवसापासून, पहिल्या दिवशी ज्या दिवशी त्यांचं सरकार स्थापन झालं त्यावेळेला आम्ही त्यावेळेला म्हटलेलं आहे की हे देशावरचं सगळ्यात मोठं संकट आहे, त्या ज्यावेळेला सरकार स्थापन झालं त्या दिवशी. परंतु आता लोकांना अनुभवाने हे समजायला लागलेलं आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे. लोकसभेच्या निवडणुकीचे 3 टप्पे महाराष्ट्रामध्ये पार पडलेले आहेत आणि संकेत असे आहेत की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाचा ते भुईसपाट होतील अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या जनतेने निर्माण केली आहे.
आता मला माहीत नाही आहे ही खोक्याची भाषा जी आपल्या महाराष्ट्रामध्ये आली. मी ज्या चळवळीत काम करतो तिथं खोक्याचा आणि तो खोका हा शब्द वापरणंसुद्धा वर्ज्य आहे, असे त्या चळवळीमध्ये काम करतो. परंतु महाराष्ट्रामध्ये खोके सरकार ज्या दिवसापासून आलं त्या दिवसापासून आम्ही सबंध लोकांमध्ये फिरतो, त्यावेळेला आमच्या एक लक्षात येते की महाराष्ट्रातल्या जनतेला दोन गोष्टी बिलकुल आवडलेल्या नाहीत. एक की ज्या पद्धतीनं फडणवीस आणि कंपनीने नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडली आणि ज्या पद्धतीनं शरद पवारांची साहेबांची राष्ट्रवादी congress पक्षामध्ये फाटाफूट केली, हे महाराष्ट्रातल्या 14 कोटी लोकांना बिलकुल मान्य नाही आहे. त्यांची त्यांना बिलकुल संमती नाही. त्याच्याबद्दल प्रचंड असा संताप हा सामान्य लोकांच्या मनामध्ये आहे. आणि दुसरी जी गोष्ट आहे की ज्यावेळेला ग्रामीण भागामध्ये आपण फिरतो त्यावेळेला आपल्या एक लक्षात येतं की हा सबंध शेतकरी समूह जो आहे, शेतीवर गुजराण करणारा जो सबंध समाज घटक आहे, त्यांचा 10 वर्षातला अनुभव आणि त्यांना दिलेली आश्वासनं याच्यामधलं जे प्रचंड अंतर आहे किंवा उलट प्रवास आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांमध्ये सुद्धा प्रचंड असंतोष आहे. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी आणि ह्या खोके सरकारचा निर्णायक पराभव जर कोण करणार असेल ते शेतकरी वर्ग आणि ग्रामीण भागातली जनता करणार आहे, अशी परिस्थिती सबंध महाराष्ट्रात आहे. आज निर्भय बनोची ही सभा आम्ही आग्रहपूर्वक विश्वंभर चौधरींना म्हटलं की तुम्हाला वेळ असेल त्यावेळेला द्या. त्याचं कारण असं आहे की शहरामधल्या लोकांमध्ये अजूनही थोडासा संभ्रम आहे. शहरामध्ये ह्या व्यवस्थेचे बेनिफिशियरी पण आहेत. जो मध्यम वर्ग आणि उच्च मध्यम वर्ग तयार झालेला आहे त्यांना काही ह्या व्यवस्थेबद्दल त्यांच्या मनामध्ये संताप असण्याचं काही कारण नाही, आपण समजू शकतो. ते बेनिफिशियरी आहेत ह्या सगळ्या व्यवस्थेचे. या महाराष्ट्र सबंध शहरी भागामध्ये जे या सरकारच्या निर्णय उपक्रमाचे भागीदार आहेत, ठेकेदार असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, माझं तसं मत आहे विश्वंभरचे की अजितदादाचं राष्ट्रवादी congress असेल किंवा शिंदेची सेना असेल, हे पक्षबिक्ष नाही आहेत, ह्या कॉन्ट्रॅक्टरच्या साखळ्या आहेत. पक्षाचा विषय काही नाही, राजकारणाचा काही विषय नाही. राजकारणाचा विषय असता तर इकडून तिकडे ते गेलेच नसते. फक्त त्याला ते म्हणतात की आम्ही विकासासाठी, आमच्या अजितदादा काल पण म्हणाले की आम्हाला विकास करायचा होता, कामं करायची आहेत, म्हणून आम्ही सत्तेमध्ये गेलेलो आहे. ते काही खरं नाही. खुद्द अजितदादा किंवा ह्या मंडळीचे ठेके, त्यांच्या अवतीभोवती असलेल्या ठेकेदारांचे ठेके, त्यांच्या अवतीभोवती असलेली जी राज्याच्या पातळीपासून गाव पातळीपर्यंत ही जी ठेकेदारांची साखळी आहे, त्या ठेकेदाराच्या साखळीची मेंबरशिप केली की राष्ट्रवादी congress तयार होते.
आणि म्हणून त्यांच्या दृष्टीनं सहज कपडा बदलावा इतक्या सहजपणे ते कपडे बदलतात आहे. परंतु गेली 60-70 वर्ष या देशातल्या जनतेने काही प्रमाणात का होईना परंतु लोकशाही ऐकलेली आहे, लोकशाही समजून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. अनेक प्रभाव त्याच्यावर पडत असले तर त्यांच्या जाणीवेत आणि नेणिवेमध्ये लोकशाहीचा खरा अर्थ काही प्रमाणामध्ये गेलेला आहे, वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे हे ज्यावेळेला पक्षांतर होतात ह्याचा योग्य असा अर्थ लोक काढत असतात आणि त्या पद्धतीनं लोक विचार करायला लागतात. तोच विचार आता लोकांच्या बोलण्यामध्ये दिसायला लागलेला आहे आणि लोकांनी हे ठरवून टाकलेलं आहे की शरद पवार साहेबांचं किती वय त्याच्याशी काही त्यांना कर्तव्य नाही आहे की इतके वयामध्ये हा नेता आपल्या संबंध महाराष्ट्रामध्ये फिरतो आणि संघर्ष करतोय, लोकशाही वाचवण्यासाठी संघर्ष करतोय, इथले संबंध जनतेचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरतोय, तर या माणसाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं सामान्य माणसाला वाटायला लागलेलं आहे, कार्यकर्त्यांना सुद्धा वाटायला लागलं. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आपण हे पाहतो की माझं स्वतःचं असं मत आहे की जी शिवसेना ओरिजिनल स्वरूपातली शिवसेना आहे त्याच्या विरोधात किती आपले संघर्ष झालेले आहेत हे आपल्याला माहिती आहे. मी तर 95 ते 99 काळातही त्यांच्याशी माझा मोठा संघर्ष झालेला आहे. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षप्रमुख झाल्यानंतर असं वाटायला लागतं की प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा आणि विचार घेऊन, कार्यपद्धती घेऊन ते काम करतात, अशा पद्धतीचा एक सकारात्मक बदल शिवसेनेच्या कामकाजामध्ये दिसतो आणि त्यामुळे लोक ॲप्रिशिएट करतात आहे, लोक याची नोंद घेतात आहे. लोकांना आक्रस्ताळे पुढारी पण नको आहे, खोट्या घोषणा करणारे पुढारी पण नको आहे. आज अशी परिस्थिती TV समोर ज्या वेळेला मोदी साहेबांची जाहिरात येते त्यावेळेला लोक मनातनं त्यांना शिव्या देत असतात, नापसंती व्यक्त करत असतात, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे याचा अर्थ काय, सामान्य माणूस व्यक्त व्हायला लागलेला आहे. शहरामध्ये थोडासा संभ्रम आहे. मी प्रास्ताविक करताना एवढंच मी आपल्याला विनंती करणार आहे की सगळे बोके आणि खोके हे भारतीय जनता पार्टी, शिंदे सेना आणि अजितदादा बरोबर आहेत आणि त्यामुळं मतदान काढण्याची क्षमता त्यांच्या स्वार्थासाठी का होईना परंतु त्यांच्याकडे आहे. नाही म्हटलं तरी आपण याची नोंद घेतली पाहिजे शहरातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी. या फुटीमुळे शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी congress, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही संघटनात्मक पातळीवर काही प्रमाणामध्ये कमजोर झालेली आहे आणि मतदान काढण्याची क्षमता तिची काही प्रमाणामध्ये विपरीत त्याच्यावर परिणाम झालेला आहे. मी ज्यावेळेला संबंध नाशिक जिल्ह्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये फिरतो त्यावेळेला हे माझ्या लक्षात येत आहे आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे की आज आपण निर्भय बनोच्या सभेमध्ये आहोत. आपली पहिली जबाबदारी आहे या 20 मेला नाशिक शहरातल्या प्रत्येक माणसापर्यंत जाणं आणि त्याला मतदानाच्या केंद्रापर्यंत घेऊन जाणं आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील या पद्धतीनं काम करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांची जबाबदारी आहे, हे तरुणांची जबाबदारी आहे. परंतु ह्या काळामध्ये आपल्याला खूप जबरदस्त पद्धतीनं, प्रभावी पद्धतीनं काम करण्याची गरज आहे. आणि ही साखळी ज्याला आपण म्हणतो, ही साखळी उभी करून सामान्य माणसाच्या मनामध्ये जी भावना आणि आकांक्षा आहे, बदल करण्याची जी इच्छा आहे, त्याला त्या सामान्य माणसाला मदत करण्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. आणि ते व्हावं, सोपं व्हावं. पक्षीय पातळीवरची यंत्रणा काम करत राहील, परंतु आपली एक स्वतंत्र यंत्रणा ज्यांना लोकशाहीबद्दलची आस्था आहे आणि आपण बेनिफिशियरी आहोत, या लोकशाहीच्या आणि संविधानाचे आपण लाभार्थी आहोत. आपल्याला माणूस म्हणून जागा त्याच्या ओळख मिळालेली आहे. या संविधानाच्या अगोदर आपण कुठे माणूस होतो, आपण काय होतो त्यावेळेला? ते कोणीतरी मोठे सत्तेवरचे लोक होते, ते इंग्रज असतील, कोणी संस्थानिक असतील आणि आपण त्यांची प्रजा होतो. या संविधानाने आपल्याला नागरिक केलेलं आहे, संविधानाने माणूस म्हणून आपल्याला ओळख दिलेली आहे आणि ती ओळख मिळाल्यानंतर आपण फुललेलो आहोत. जे काही प्रमाणात आपल्याला काही मिळालं ते त्याच्यातनं मिळालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जर लाभार्थी आहोत, ह्या व्यवस्थेचे पुढच्या काळामध्ये सुद्धा या देशातले 140 कोटी लोक हे लाभार्थी राहिले पाहिजेत, त्यांना त्यांचे अधिकार वापरता आले पाहिजेत. ही परिस्थिती निर्माण करण्याची आपली जबाबदारी आहे, कारण आपण ते उपभोगलेलं आहे, आपण त्याचा फायदा घेतलेला आहे. आणि म्हणून मला आपल्याला असं वाटतं की मी याच्यामध्ये जाणार नाही की मोदी सरकारमुळे लोकशाहीला किती धोका आहे, तुम्हाला ते सगळं माहिती आहे. मी याच्यामध्ये जाणार नाही की अर्थव्यवस्थेचा काय बट्ट्याबोळ केलेला आहे. मी याच्यामध्ये जाणार नाही की माणसापासनं माणसं कशी तोडलेली आहेत. आम्हाला लाज वाटते, आमचा पंतप्रधान, या देशाचा पंतप्रधान हा इतका मुस्लिम द्वेष्टा असू शकतो, इतक्या खालच्या पातळीवर जाऊन भाष्य करू शकतो. या देशातल्या पंतप्रधानांनी चर्चा करण्याची काही त्यांची उंची ठेवलेली आतापर्यंत, परंतु रोज पंतप्रधान मोदी जे बोलतात आहे त्या प्रत्येक क्षणाला या देशातल्या जाणकार असलेल्या नागरिकांची मान शरमेनं खाली जाते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आपल्याला सांगितलं जातं की जगामध्ये भारताची इज्जत वाढते. मी आपल्याला सांगू इच्छितो, ह्या प्रचारामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी भाष्य केलेले, ज्या पद्धतीने विरोधी पक्षावर हल्ला केलेला आहे, जगाच्या पातळीवर सुद्धा आपल्या पंतप्रधानाची बेइज्जती झालेली हे त्यांना लक्षात येत नसलं तरी सुद्धा ही वस्तुस्थिती आहे की जगभरातली वर्तमानपत्र यांच्या ह्या संबंध वर्तणुकीवर, ह्या भाषेवर टीका करतात आहे. आपल्या पंतप्रधानावर टीका झाली म्हणजे भारताबद्दलची ती टीका आहे की आम्ही अशा लोकांना पंतप्रधान केला. त्यामुळं मला असं वाटतं की हा जो काही महाभयंकर संकट आहे, या महाभयंकर संकटाच्या विरोधातली लढाई तितक्याच प्रखरपणे करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आपल्याला यावेळेला विनंती करणार आहे की आपण इथं बसलेले लोक प्रत्येकजण 100, 50, 200, 400 लोकांवर प्रभाव टाकणारे आपण लोक आहोत. आणि आपली जी क्षमता आहे, मी एका मुद्द्यावर आहे की ह्या येत्या आठवड्यामध्ये 20 तारखेला या देशाच्या भवितव्याचा निकाल लागणार आहे. या देशातल्या 140 कोटी लोकांच्या जगण्याच्या प्रश्नाबद्दलचा निकाल लागणार आहे. हा देश स्वतंत्र राहणार की नाही, हा देश एकसंघ राहणार की नाही. जर hindu राष्ट्राची भाषा होत असेल तर इतर धर्माच्या लोकांनी भारतामध्ये राहण्याची कशासाठी त्यांना आस असेल? आपण विचार केला पाहिजे की अशा पद्धतीनं असताना धक्के मारण्याचं काम केलं जात असेल, त्यांना लाथा मारून बाहेर काढण्याची जर भाषा केली जात असेल तर हा देश एक संघ पण राहू शकतो का, हा प्रश्न आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आभार मानले पाहिजे, त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त केलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी अशा पद्धतीची संघराज्य यंत्रणा उभी केली, अशा पद्धतीचे सेक्युलरिझमचा सगळे कंटेंट त्या आशय त्या संबंध घटनेमध्ये टाकला की म्हणून पाकिस्तान आणि बांगलादेश वेगळे झाले, एक धर्म असलेल्या देशाचे तुकडे झाले, परंतु अनेक धर्म असलेला Bharat एक संघ राहिला. हे आपल्या संविधानाची देण आहे, ह्या संविधानाची ती शक्ती आहे. आणि म्हणून हे जे संकट आहे हे फक्त बेरोजगारीपुरतं हे नाही आहे, हे फक्त महागाईपुरतं हे संकट आहे अशातला भाग नाही आहे. हा संबंध देश विकायला काढलेला आहे, रिव्हर्स करणं अवघड आहे. आम्हाला असं वाटतं कधी कधी की सत्तांतर झाल्यानंतर सुद्धा ते सगळं दुरुस्त करणं किती अवघड आहे याची कल्पना आपण करू शकतो. न्यायव्यवस्थेमध्ये काय चालू आहे, प्रशासनामध्ये कसले लोक आहेत, तिथे काय चाललेलं आहे, सगळं पोखरून काढलेलं आहे. शिक्षण आणि शिक्षण संस्था आणि शिक्षणाचा जो कंटेंट आहे, शिक्षणातला जो काही विचार आहे, त्याची जी प्रेरणा आहे, त्याचा जो आशय आहे, त्याच्यामध्ये किती महाभयानक गोष्टी त्यांनी टाकलेल्या आहेत. आपण कशा पद्धतीने दुरुस्त करणार आहोत? जे अनेक कायदे बदललेले आहेत गेल्या 10 वर्षामध्ये, हे कायदे परत एकदा बदलून पूर्वीची परिस्थिती प्रस्थापित करणं इतकी काही सोपी गोष्ट राहिलेली नाही आहे. इरिपेरेबल डॅमेज ह्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने त्यांच्या धोरणाने केलेला आहे. आणि म्हणून ह्या संकटाची जी कल्पना आहे ती कल्पना आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे, त्याचं गांभीर्य आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे आणि पूर्ण ताकदीनिशी नाशिक जिल्ह्यातल्या तिन्ही जागा मी बाकी बोलणार नाही, परंतु मी हे निश्चितपणे विश्वंभरजी तुम्हाला मी सांगू इच्छितो की नाशिक जिल्ह्यातल्या तिन्ही जागा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून येतील, याच्याबद्दल आता आमच्या मनात शंका नाही. आणि म्हणून हे करण्यासाठी आपण सर्वांनी आपलं योगदान निश्चितपणे करावं. प्रचंड ताकद असलेली वकील साहेब, तुम्ही जरा तुमचं एकदा सुरू करा, तुमचा झंझावात सुरू करा. इथं बसलेली अनेक मंडळी आहेत, ही मंडळी संबंध चित्र बदलण्याची क्षमता असलेली आहे. मित्र यशवंत सिंग आमच्या इथं बसलेले आहेत. इंडस्ट्रीचे काय हालत आहे मी काही सांगायची गरज नाही आहे. उगीचच नको असलेल्या भ्रमाच्या प्रेमामध्ये पडणं काही योग्य नाही आहे. सगळा मालक वर्गसुद्धा त्याला याची जाणीव करून दिली पाहिजे. आणि इंडस्ट्री आणि इंडस्ट्रीतला मी कामगारांचं सांगू इच्छितो, मला हा कधीच कामगारांमध्ये बदल दिसला नाही. यावेळेला कामगार वर्गाचा पक्का निर्णय की भारतीय जनता पार्टीचा पराभव करायचा आणि शिंदे आणि अजित पवारांचा पराभव करायचा. आणि म्हणून मला असं वाटतं की खूप क्षमता असलेले आपण सर्वजण आहात. निर्भय बनो ह्याच इतक्या सभा त्यांनी घेतलेल्या आहेत, इतक्या हाल अपेष्टा सहन केलेल्या आहेत, इतका त्रास सहन केलेला आहे, तर त्यांना धन्यवाद जर द्यायचे असतील तर महाविकास आघाडी आपल्याला निवडून आणावी लागेल, संविधान प्रस्थापित करावं लागेल आणि संविधानाप्रती जे साधी उदासीनता सुद्धा दाखवतील ते या देशामध्ये राज्य करू शकत नाहीत. हा संदेश संबंध भारताला आणि जगाला आपल्याला द्यावं लागेल. त्या दृष्टीने आपण सर्वजण काम करू अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.